जे मतदान पुढे गेलं किंवा निवडणुका पुढे गेल्या याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षांनी तर केलीच आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पण भाजपची ही नाराजी हा कांगावा आहे का, असा प्रश्न विचारण्यासारखी परिस्थिती आहे. याचं कारण असं की नागपूर खंडपीठाने आज जो निकाल दिला मतमोजणी पुढे ढकलण्याचा, या खंडपीठापुढे अनेक अर्जदार होते. त्यापैकी एक अर्जदार हा थेट भारतीय जनता पक्षाचाच होता. वरोरा इथल्या हनुमान वॉर्ड मधला भाजपचा उमेदवार सचिन नागोराव चुटे. या सचिन नागोराव चुटेने हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठापुढे मतमोजणी पुढे ढकलण्यासाठी अर्ज केला होता. माझा देवेंद्र फडणवीसांना सवाल आहे की तुमचाच उमेदवार कोर्टामध्ये जातो, मतमोजणी पुढे ढकलावी असं म्हणतो आणि तुम्ही टीका करता या निर्णयावर, आयोगावर टीका करता. चाललंय काय? भाजपचे प्रवक्ते थोर असतात, ते आज दिवसभर असं सांगत होते. हा जो सचिन नागोराव चुटे आहे तो आधी त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की आम्हाला माहित नाही आमचा उमेदवार आहे की नाही, पण हा सचिन नागोराव चुटे हा स्क्रीनवर आला वेब पोर्टलच्या किंवा टेलिव्हिजन चॅनलचा आणि त्याने सांगितलं मी भाजपचाच उमेदवार आहे, मी वरोऱ्याच्या हनुमान वॉर्डमधला भाजपचा उमेदवार आहे. आमच्या इकडचा एक माणूस कोर्टात गेला, त्याने निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली, म्हणून मी मतदान पुढे ढकलण्याची मागणी करतोय. आता गंमत बघा, मुख्यमंत्री आयोगावर टीका करतायत, त्यांच्याच पक्षाचा एक उमेदवार कोर्टात जाऊन मतदान पुढे ढकलू पाहतोय. काय प्रकार आहे? भारतीय जनता पक्षामध्ये गोंधळ चाललाय का? आपला उमेदवार कोर्टात जातोय याची माहिती आपण असं मानू मुख्यमंत्र्यांना नसेल, पण रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांना पण नाही की ही भाजपची लबाडी आहे. भाजप अशी लबाडी अनेक वेळा करतं की आपलीच माणसं कोर्टात पाठवायची, जसं जस्टिस लोयाच्या केसमध्ये त्यांनी केलं होतं, आपलीच माणसं कोर्टात पाठवायची आणि मग ती केस उलटी फिरवायची. तसा काही हा प्रकार आहे का? चौकशी केली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, पण कोण चौकशी करणार? आरोप होत राहतील, चौकशी कोणीच करणार नाही, कारण भाजपचा उमेदवार कोर्टात गेला आणि मग मतमोजणी पुढे गेलेली आहे. फडणवीस मात्र निवडणूक आयोगावर टीका करत आहेत.